नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या आत या अनुषंगाने एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना सर्वात मोठा दिलासा. ठाणे जिल्ह्यातून अनेक पक्षप्रवेश, मातोश्रीवर रंगला आहे पक्षप्रवेश सोहळा. भाजप शिंदे गटाला धक्का. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अगोदर ग्रामीण भागातून ठाणे जिल्ह्यातील मुरबाडमधून अनेक मोठ्या स्थानिक सरपंच असतील, उपसरपंच असतील, तसेच पंचायत समिती सदस्य तसेच वार्ड अध्यक्ष यांनी उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे आणि सांगितले आहे की स्थानिक स्वराज्य भाजपचे नेते आहेत, ते शिंदे गटाचे नेते आहेत, त्यांच्या विरोधात आम्ही उद्धव ठाकरे यांची मशाल घेऊन त्यांच्या सत्याची कास धरून असत्याच्या विरोधात लढणार आहोत. त्यामुळेच आम्ही उद्धव ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवून पुन्हा मातोश्रीवर आलो आहोत आणि त्यांचे आशीर्वाद घेऊन पुन्हा एकदा भाजपा आणि ही महाशक्ती महायुती आहे त्यांच्या विरोधात लढणार असं त्यांनी जाहीर केलं आहे. यावेळी हजारो कार्यकर्त्यांनी मातोश्रीवर शिवबंधन बांधून शिवसेनेत पक्षप्रवेश केला. यावेळी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दा दानवे, मुरबाड कल्याण ग्रामीणचे जिल्हाप्रमुख डॉक्टर अल्पेश भोईर तसेच अनेक महिला आघाडीच्या व इतर भारतीय कामगार सेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक, ज्येष्ठ नेते उपस्थित होते. यावेळी उद्धव ठाकरे यांनी त्यांचं सर्वांचं स्वागत करून आणि आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी शुभेच्छा देऊन पक्षात स्वागत केलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भाजपा आणि शिंदे गटाला अनेक ग्रामीण भागातून छोटे मोठे जे धक्के बसत आहेत त्याचा परिणाम म्हणून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेत त्यांचं नुकसान होईल का? आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. अशाच प्रकारचे राजकीय अपडेट पाहण्यासाठी आपलं राजकीय वादळ हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.